एकशे सहा फुलंब्री विधानसभा मतदारसंघात तीन प्रचार कार्यालय, पंधरा सभा आणि अकरा वाहनांना परवानग्या दिल्या असल्याची माहिती अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णा कानगुले यांनी दिली आहे. सध्या एकशे सहा फुलंब्री विधानसभा मतदारसंघात निवडणुकीची धन सध्या एकशे सहा फुलंब्री विधानसभा मतदारसंघात निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली असून प्रचाराचा जोर चांगलाच वाढलेला दिसून येत आहे. यासाठी विविध राजकीय पक्षांनी वाहन सभा, रॅली अशा विविध प्रकारच्या परवानगीची मागणी एक खिडकी कक्षाचे विनोद मगरे यांच्याकडे प्राप्त झाली आहे. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप स्वामी यांच्या मार्गदर्शनानुसार एकशे सहा फुलंब्री मतदारसंघामध्ये सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी प्रवीण फुलारी यांच्या सूचनेनुसार गरवारे येथील निवडणूक कार्यालयात एक खिडकी कक्षाची स्थापना करण्यात आलेली आहे. या अंतर्गत आतापर्यंत तीस विविध परवानग्या देण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये अकरा वाहन परवानगी, पंधरा सभा, एक वाहन रॅली, तीन प्रचार कार्यालय यांना परवानगी दिली असल्याची माहिती अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कृष्णा कानगुले यांनी दिली आहे. Mahavir Jaiswal, M C N news, Phulambri.